बाबू दगडी शेटला हाय कर, हाय कर, हाय दगडी शेट.
हाय कर हाय आ.
शात लावून 15 दिवस झाल्यान.
हा.
अर्धा शात खाऊन टाकले डायरेक्ट. आता पुढच्या वर्षी याने भेटाच्या आवनान दराजो ना सोराजो राहून दे बरकी जगून दे त्यांना.
नाही, आता आता डायरेक्ट भाजी.
आता नांगर यांचं.
अरे होता आव्हान.
आज मशिरी नाही कसली.
गप ना, गप ना, गप ना.
अरे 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 अरे, गाडीवर लात मारली, गाडीवर लात मारली, गडबड झाली. अरे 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 अरे.
करू दे त्यांना मेहनत. मेहनत केल्याशिवाय काहीच नाही.
काय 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 वापस
हळूहळू काय ना होई, आपण करायला पाहिजे मेहनत. आपण शेतकरी माणसं आहोत.
तू मासं का आणून देशील म्हणा?
अरे ना, आता मासं द्या, औषध टाकले.
औषध टाकले डायरेक्ट.
मग.
मग कवा देशील आणून मग आता?
आता थांब, 42 तारखेपर्यंत.
42 तारखेपर्यंत. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जाम दिवसापासून जयेश जरा त्यांच्या घरी गेलो नव्हतो आणि जयेश जरा त्यांच्या घरी जायचा होता, पण इकडं लांबच्या मना जयासारखा माणूस दिसतं. <laughs> जया खुद्द शातावं, कारण आज आहे शनिवार, जया शेटला कंपनीत सुट्टी भाई, आमचा पुऱ्या इंजिनियर. तर चला डायरेक्ट जाऊ आपण शातावं. पांढऱ्यांना पण असेल भाई, मजा येईल वृक्षी. चला आता दाखवतो तुम्हाला शाता बिता कशी डायरेक्ट पद्धतशीर. तर मित्र, समोर बघू शकता, फुल काम जोरान चालले इकडं. फुल कचरा बिचरा पहिले कारायला घेतले पद्धतशीर, रास कचरा झालता आतमध्ये. मग पहिले पद्धतशीर हँडल करावं लागेल आपल्याला इज्जत. मित्र, इथं बारकुशी खेकर कशी पाला दे. पहिले लई अशा खेकरी दिसल्या की पकरासो न मग असे त्यांना नांगर नांगर झुपाला कसा जया दोन्ही पांघरे बांधून. जया सध्या बिझी आहे. चला दाखवतो तुम्हाला. फुल चिकला नाही ना आपल्या पायाला झाल्या पहिलेच कुया थोड्याशा. मित्र, कसं वाटतं तुला कंपनीची मजा नाही मजा कशी आहे?
बाई, कोण आहो आपण? ब्रँडेड शेतकरी.
कोण आहो आपण? हा, रॉयल कारभार.
नाही, तू निघत बोलला बा.
हा.
ते खेकरी ना पहिले त्यांचं नांगर बनवून फिरवाचा.
हा.
त्याच करायला लागल. शात लावून 15 दिवस झाल्यान.
हा.
अर्धा शात खाऊन टाकले डायरेक्ट. आता पुढच्या वर्षी याने भेटाच्या आवनान दराजो ना सोराजो राहून दे बरकी जगून दे त्यांना.
नाही, आता आता डायरेक्ट भाजी.
आता नांगर यांचं, तेच नांगर उकलाला शात.
चाया डेंजर आहे आमचा. तर चला पांडा नाना का जाऊ आपण आता. नाना, डबलची मेहनत नाही फुकट.
हो रे, काय माहिती आहे का?
हा.
अरे केकरी आवान खायला पाहिजे, काय करणार त्याला? एक वर्षां बिचाऱ्या वरती वरती येतात.
पण आवड नुकसान पण करताना.
देश बघायला. नुकसान आता होतं, पण नाही लाज आपली, पण तो पण त्यांचीच हत्या केली तर पाप आहे ना.
ती पण गोष्ट बरोबर आहे.
ही गोष्ट आहे.
तर नाना आपला जाम मनापासून विचार करतोय.
होईल तर आपल्याला त्रास होईल. समजलं का?
हा.
होईल तर आपल्याला त्रास होईल, पण त्यांचं जीवन सुखी राहू दे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात.
अरे नाना, तेरे विचारों को सलाम है, लेकिन बहुत त्रास होता है. हे बघ त्रास बघ, इकडं सुट्ट्या दिवशी भाई कामाला आणले इकडे मैदानात, 150 रुपये दिहाडी.
मागच्या टायमाला रोजगार होता, आता उधारी व्हावं.
आता उधारी बस काय.
नाही, म्हणजे कसं माहिती आहे का? अरे काल गेलो बघायला, अरे बाप, एवढी शाता बाहेर लावली ती यंदा.
हा.
पण बांधायला जेवलो तर सगळ्या खेकरी पुरा काम
काम फिट करून टाकले का?
फिट करून.
तुमचा तो माणूस कुठे रे जया?
कोणता?
विवेक.
विवेकला फोनच नाही केला.
तू लोकांची केस कापायला जाते, त्याला इकडे बोलायचं ना जरा.
हा.
आपली बिन गपत ना.
माझी नाही कपली गाव अजून परत. केसा होती ती जेली वापस टाकला करून दुसरी एलएम, पण अजून परत नाही गेला. खाली बाई करीन ना करीन ना करत. मित्र, पद्धतशीर इथं बैला होती, पण बैला पक्या लांब गेला ना. आता तिकडे तुम्हाला झूम करून दाखवता थोडीशी. बैला तिकडे गेली.
तिथं बैल तू दवले होतो मोठा.
हा.
मोठा बैल दवले बघ. केसऱ्याचा हा दवली.
तो त्या साईडला लावली. आता बैला पहिले सारखी म्हणजे पहिले प्रत्येक घरात बैला असायची, आता माणसांच्या रूपान बैला आहेत, पण ठीक आहे.
एक आमच्या इथे बी ना बरं.
हा? एक आमच्या तर म्हण दाखवल तुम्हाला कधीतरी. त्यांनी व्हिडिओ बघला तर पक्का शिवा दिल तो. ती बात वेगळी आहे.
कोण रे कोण?
कोण असेल ना अंदाज? आमच्या घरा एक जया बोलतो, तुमच्या घरा एक बैल कोण असेल अंदाजन ना?
हा
जसा बघ, एक तुमच्या इथं माणूस येतं तो जरा बैलासारखा कोण असेल जरा?
हा वेदांत नाही ना?
नाही, वेदांत नाही. आजूक आजूक.
तू असेल मग.
गजब बेइज्जती है।
हा.
मी पण नाही.
गजब बेइज्जती आहे.
बेइज्जती बेकार केली तुम्ही माझी, पण नाही, मी पण नाही. अजून कोण?
आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत शेतीचं काम करतो, काहीच होत नाही, काहीच होत नाही.
काहीच वाटत नाही. माझे इंजिनियर आणले तुम्ही, वकील नाही आणला का बरोबर?
फक्त वकील येईल तेव्हा ना, वकील लालशी लालशी
वकील कोण?
वकील म्हणजे मंगेश वाहिली,
मंगेश wayle कोण?
माझा मुलगा थोरला. खाली काय बोललो माहिती का?
हा.
चला चला पुढे चला तुम्ही, येतो.
पुढे चला, बाकी मी येतो.
हा मी येतो, तुम्ही चला पुढे.
अनिल
तर अशा प्रकारे ज्या ज्या बैलाचा उल्लेख आपण करत होतो, ज्या बैलाचा आपण उल्लेख करीत होतो, तो आमचा अनिकेत दादा सुद्धा आलेला आहे आणि फुल फंकी लुक करून आले.
आणि दिला लागतं ना त्याला.
आणि इकडे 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 ना,
ये आता तुला काम खाली उभा राह, खाली येते ये,
इकडे ना, इकडे ते ये.
खाली येते ये इथं खाली
अरे ये रे. या आता तुम्ही नाही लावली का शाता बिता? हा, ओके झाला सगळा. मग यांची काय लेट झाली?
यांची खाली केकरी
त्यांना आव्हान नव्हतं. तर मित्र, शाळा सुटले ना, पोरं आमची बांधा बांधावल्या चालत आले.
काटा काट्यांच्या
काटे काढ्यांच्या जय हनुमान संघ काट्या काट्यातून चालत आलेला आहे. <laughs> पहिले हे डायलॉग लय फेमस होता. जय कसा? जय हनुमान संघ काट्या काट्यातून.
मॅची बिची ना आता
सुटली का रे शाला? नाही, मग शाळेत चालले का? जय पहिले कसं बोलायचं? जय हनुमान संघ काट्या काट्यांच्या.
काट्या काट्यातून.
म्हणजे काय विषय काय होता तो?
तो माहित मला नाही माहित, बारीक पोरांचा विषय होता काहीतरी.
काय बोलता? व्हिडिओ आपली लगेच उद्या संध्याकाळी.
ये थोडीशी ये थोडं.
गावान गावान थोडीशी इज्जत आहे अजून म्हणा.
गावात तुलाच लॉगर म्हणून ओळखतात.
बाई, छाती अर्जुनच्या वरती आली बघा. <laughs> पोट दबले ती बा देखली.
ते पण
ते पण मोजाला. मित्र, आपले पहिले चॅनल जर तुम्ही बघला असेल wayle ऑफिशियल, त्यावर तर भाई नाही नाही त्या व्हिडिओ टाकलेला. विषय खोलवाला अख्खा गाव गाव नाही, लय लांब लांब परत व्हिडिओ गेले आमच्या. तुला आणायला उघरा बिगरा करून भगत बनवलेला कुरमुंडी बाबा.
पनवेल मध्ये फेमस झाली पोरा.
कुठे कुठे?
पनवेल मध्ये
डायरेक्ट पनवेल मारत इज्जत होती आपल्याला. ए पांड्या नाना, तुझ्या मित्राला आवाज देतो बघ. तिकडे बघ, बैल कसला घेऊन चालले बघ.
तगडा बैल.
आवाज दे, आवाज दे. कसा आवाज देते? शातवले कसा आवाज द्यायचा? दे आवाज दे.
कोण्या इकडं आणतं ग.
नाही आवाज याला, जोरान जोरान.
आणि इकडं इकडं आणली. हा हा.
तला आला तो मित्र पद्धतशीर बैल आणलेला. ए बाबा, अजून दोन बैल आहेत ना तुझी अशी?
हो.
यो शर्तींचा का?
शर्तींचा.
कुठं झुपले कोणच्या बरोबर? अजून परत शर्तीन नेले का?
नाही, आता नाही.
कवा मा?
आता मे महिन्यात.
डायरेक्ट का अड्ड्यान डायरेक्ट एंट्री का?
हा.
नाव का बैल आता?
कनी.
का नाही ग? पका पाला ते का?
पक्का.
मरते फिरते का?
नाही.
मारी नाही का?
नवीन माणसाला विचार.
हा, तो थोडा वाचकते. नाना निघूतात पद्धतशीर भारा घेऊन गेलेला. वय रास नानाचा जास्ती आहे, पण नानानी भारा आवरा मोठा डोक्यात घेतलेला की भाई विषय खोल होता. जरा व्हिडिओ करायला जमली नाही, गाडी होतो त्याचा दाखवलं असता. आता दोन बैला ठेवून आले नाना. यो अरे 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 अरे, गाडीवर लात मारली, गाडीवर लात मारली, गडबड झाली. अरे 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 अरे, फुल मस्ती करतो बैल. आवाडाईट झाली गाडीवर लात मारली तेव्हा. हा मग आवाज आला हा भाई, बरं डॅमेज विमेज याचा. हे नाना कसा मूठ फेकता दाखव एकदा पद्धतशीर. डायरेक्ट बांधायला व्हिडिओ करता नानाची. तो धावला आता मूठ अशी धावला की वजन कमी होतं, माती सगळी खाली निघून जातं. आले केली लेवल बापूस ना पोऱ्या जोरानं विषय कोल. हा फुकली.
700 रुपये हजेरी.
700 रुपये हजेरी का? दे ना.
तू घे.
का बोलता?
तो खास मित्र माझा.
कोण कोण? प्रेम ग?
प्रेम.
तर प्रेम नाना सुद्धा आले.
काम केलं आता नाही येणार.
ये रे नाना. अरे ये काही नाही थकला. अरे तुझ्यासारखा माणूस थकले बोलला कसा असा?
मुलाखतीला मुलाखत.
तुम्ही एका दिवसात टाकलं.
एकाच दिवसात थकलं नाही. ये ना तू, पावर दाखव ना, ये ना. तर मित्र अशा प्रकारे मूठबीट बांधून टाकले आणि बघा कसं पद्धतशीर मूठबीट बनल्या. चला आपण बाहेर. कुठं प्रेम नाना आले. नाना निघूत का डायलॉग मारला तुम्ही?
करू दे त्यांना मेहनत. मेहनत केल्याशिवाय काहीच नाही.
काय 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 वापस?
हळूहळू काय ना होई, आपण करायला पाहिजे मेहनत. आपण शेतकरी माणसं आहोत.
तो निघूचा तुम्ही डायलॉग भारी मारलेला, तो एकदा बोल ना काहीतरी काहीतरी बोलत होता बघ ना तिथे, मी तिथं होतो तेव्हा.
अरे चालू ठेवले तुम्ही पण.
चालू डायलॉग म्हणते ना. अरे क्या नाना तू.
नको वाटू, चाल ठेव, चाल ठेव.
ठेवू लगेच? ठीक आहे. नाना बोलते ठेवू बोलते, मग ठेवायला लागेल. तर मित्र अशा प्रकारे तिथल्या नानी आले. हे नाना आवाज दे ना. हे नाना
चल आमच्या नाव होता
दे दे दे, चल जे दे ना लवकर.
इकडून इकडून ये या बाजून.
बाई रस्ता दाखवत नानाची कारभारी नाले. नाना जोरान दे ना आवाज. हे असं का आवाज देतो?
अरे तो व्हिडिओ मध्ये माणूस तर दिसला पाहिजे ना.
अरे माणूस योग्य दिसतो ना भाई. येले कसा आवाज कसा देता पहिले शातावलं?
असे आणले का?
हा असा जावाला काय आणले.
नानी सुद्धा आले रश्या घेऊन आले. आता व्हिडिओ बघल्या बघा काय बोलन. काही बोलायचं का तुला? काही बोलायचं आहे का? नानी व्हिडिओ नाही लय लाजताय का?
नुसतं का कानूनच ठेवली ग.
बाबा मरला डायलॉग बाबा. आणि काहीतरी बोल ना दोन शब्द.
जय काही नाही बोलत.
तो मोठा पोऱ्या ये नाही काही ऑफिसला झाला डायरेक्ट.
ज्याला ऑफिसला.
मना बोलतो बोलतो मी ऑफिसला हो बोलतोय ना, बोलतो मी बोललो नानीचा फोन लागे नाही. बोलतो आई बोलतो ते चिंध्या सांगल्या आणि बोलतो बारा बांधायला बोलतो. म्हणजे ऑफिसला नानी तू का ऑफिसला गेलती का त्याच्याबरोबर? जाग्यावर कोणा बोलतो जो पोऱ्या निघली लागे.
नाही निघला तर.
मग दे चिंध्या कुठे दे इकडे बेक. बाबा या चिंध्या आणल्या डायरेक्ट बारा बांधायला. इकडे फेकले.
चला बाद झाला, चला.
बाद झाला, चला चला दमला असेल चला. नानी काही चहा बी जेवण याचा होता चहा बी.
आणू का?
हा आता कुठे आता आल्या व जाऊन दे मग कॅन्सल आता. नानी थोडी थोडी लाजतं पण ठीक आहे. आता त्यांच्याच घरात जायचा पहिले पाय बी धुवू पद्धतशीर ना मग शिदा निघू उल्हासनगरला. असं
डायरेक्ट हातावर आणखी टाकायला.
डायरेक्ट शाताव घरा का नाना का शाताव घरा डायरेक्ट ऑर्डर आले घरा जाल का शाताव जाल तशी तयारी करून ढावाल जावाल बिवाची. तर अशा प्रकारे बेंडूपाड्याची आत्या म्हणजे बेबी आत्या सुद्धा आलेली आहे. वकिलाला वकील नाही आहे ना, वकील कोर्टान गेले. अरे तू ये ना, तू पण भाई तू आला व्ह्यू वाढतात माझ्या चॅनलला लगेच. तुला नको का असं का नको का
अरे वकिलाचं नाव होलं असतं ना अजून.
आजू का रे रास नाव आहे त्याचा, त्याचा पक्का नाव आहे.
वकिलाचं मग शेती करतो तो नाव होलं असतं ना.
असा असा वकील बोलतो मी नाही येणार, बोलतो चला तुम्ही पुढे येतो मी नंतर. दोन डायलॉग मारत.
मग त्याला काही फायदा नाही का.
हा
वकील मेन पद होता आता.
आता पाहिजे होता.
मला जय होतला बाब्या.
हा
फक्त जय दादा तर इसायला तर येईल मी समजलो आव्हानच सांगतो असं.
बघ सिक्स सेन्स आत्याचा डेंजर आहे. पहिलेच बोलतो आव्हान का नाही असतील. जा मग आता पटकन उतर मैदानात, थोडंसं रले जा ना. नको ग मशरी नाही कसली आज, मशरी नाही कसली.
आमचा राज भारी होता आव्हान. गप ना गप ना गप ना.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
ती ती तुमची आत्या कुठे दुसरी मशरीवाली गेली ग?
ती गेली होती ती.
डेंजर डेंजर आहे भैया ग.
हे अरे आमचा राज आव्हान होता तेव्हा याला नाही.
तो फुकाट दिला असता तुम्हाला बोल ना.
फुकट ना आव्हानच होत. मा
आता 15 दिवसांनी बघायला गेलो तर ठिकरी खाली सगळा.
केकरी आत्या गडबड केली, बाकी काही नाही. आता 2-3 डायलॉग मार ना असं भारीला.
नको.
आज मशरी नाही कसली म्हणून डायलॉग नाही मारीस का? कर्मशा बोलतो काय रे शाल नाही का?
अरे मी समजलो तू गाडी समजलो मी गुड्ड्यात मी समजलो तर मी तर येतो.
शाळेत जाऊन आलो.
हा ग मौली का नाही? अरे बोलो कुछ, अरे बोलो कुछ. आता लाजली आता थोडीशी पावशेरा का चाललो. मित्रांनो जयानी मला फक्त दिलता 15 मिनिटांमध्ये आपलं काम होईल, लगेच जाऊ ना. कसं तरी घरी चिखलांशी आता बाहेर निघले 2 तासानंतर. ती जया मूठ खुलली ती, ती का खालची
कुठली तिला इथंच चला मी.
इथंच का? इथंच सोडून द्यायची, इथंच जाग्या 12 तोपांची सलामी देऊन सोडून द्यायची.
म्हणजे आता जी मूठ सुटली लागे तिथे टवून मोकळा करायचा. तो नाना तिकडून बाहेर फेकतं
जे जे सोडून गेले त्यांना सलामी, जे सोबत आहेत त्यांना घेऊन झाला.
<laughs> जाग्यावर.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
जया या आवर भारे म्हणा तर 4-5 भारे होतील, 2 भाऱ्यांची बोली होती. आता कसं करशील?
तर कसं करशील आता? आपण खानाचं काम केले, आता त्यांचं जे बघतील त्यांना पण सलामी इथूनच आता.
<laughs> जया बॅकर म्हणजे खन्नी परत बोली होती, 2 भाऱ्या नेली बोली होती, तर 4-5 भाऱ्याचे जास्त निघतील. मग काय बोलते इथं त्यांना चला मी देऊन कल्टी मारायची. यो बाग मेहनती माणूस आमचा, हे सगळे भाऱ्या नेला आता.
रेनकोट रेनकोट नाही तो.
शातावला रेनकोट घालून दाखव. तो तो तिकडे, तो तिकडे.
आता पाऊस नाही ना रे,
रे एक एक डेमो, एक डेमो.
त्याला खोल बोलता,
खोल बोलता का त्याला? दाखवतो तुम्हाला कसं असतं खोल. बोली तर रेनकोट नाना संच्या भाषेत खोल. यो इकडे नाना खोल नाही ती या यो खोल बघ तुझा इथं.
हिला खोल बोलता.
खोल के दिखाव खोल को.
अरे कहना क्या चाहते हो?
चाला रायमिंग झाली रे.
ठीक आहे, तुला दाखवतो खोलून.
ओके
तर माकर म्हणून
थोडासा लांबशे दाखव ना, फुल जादूची फिलिंग येते घेतल्या हो. <laughs> असे जाता नसले ना असं फुल जादू सारखा रेनकोट घालतात ना, चालले आपला आव्हान.
वापस बांधायला लागेल,
बनशील जे ना.
वापस डोक्यावर घ्यायचाच आपल्याला, असं काही नाही.
हा बारा बारा येताना तर डोक्यात यायला लागेल तुला, डोकं नाही माका म्हणून. म्हणजे दोन्ही बेनिफिट आहेत मित्र. पावसांचे पण म्हणजे वाचतं माणूस आणि डोक्यावर माती पण जास्ती लागे नाही, डायरेक्ट भारा असं येतं. पद्धतशीर कारभार दाखवतो तुम्हाला नानाचा खोल. नाना खोल आता सध्या खोलतं. कवरी पॅकेजिंग आहे, रास पॅकेजिंग केलं नाना तुम्ही. वातावरण कडक झाले एकदम, फुल पाऊस. दिस इज खोल.
अशी बनवायची
हा
जास्त बेकार असली ना डोक्यावर घ्यायची तर अशी बनवायची.
हा पद्धतशीर का म्हणजे फीचर्स आहेत का त्यान? <laughs> बस लगे डोका बांधायचा का?
ही खोल
हा
असल्यावर
बारा न्यायच्या असल्यावर अशी अर्धी खोल, आणि जेव्हा पूर्ण पावसाने कव्हर करायचा असेल तेव्हा डायरेक्ट खोलाची आखी पॅक. ही बारा न्यायची पद्धत आता.
ही बांधायची.
हा कडक का?
हा
रिअल शेतकरी, ओरिजिनल शेतकरी.
तर ही बनली ना
हा
मग आता उंटांचा भारा न्यायला काही हरकतच नाही, एकदम भारी.
टेन्शन नाही का, एकदम पद्धतशीर. हा कडक कडक. जया मच्छर मरता आली नानाने इकडे बाहेर बांधत घेतल्या. टेक्निक आहे काही काही, आधा इधर आधा उस साईड. आई बांधाची पण पहिल्याच्या लोकांची टेक्निकच वेगळी असते, एकदम पद्धतशीर. म्हणजे बारा असा निष्ठालच नको.
चलच नको.
कडक. आणि यो चिकोल आणि माती बघून जया मला वाटतं पुन्हा एकदा तू आंघोळ धुणार 100%. सकाळी पहिले गेलं तर शनी मंदिरावर, तिथं पण अंग धुवून आला, वापस घरा येऊन अंग धुवला ना, वापस आता अंग धुवीन. भाई विशेष खोल जया आज जास्ती चमकल, कारण तीन तीन वेळा अंग धुवले तो.
बाई कसं असतं, चांगल्या सवयी लावून द्यायच्या.
अंग धुवायचे का?
तू भले हप्त्यांशी एकदा धावत असशील, पण तू पण धावत जा करा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
झूट बोल रहा है साला, खोटा खोटा बोलतोय हो.
मुठांचा आहे ना हा.
हा.
यो भारा आहे ना, यो जवळ 60 मुठांचा झाला.
60 मुठांचा म्हणजे वजनाला गे.
वजनाला. नाही, आव्हान पण लांब आहे ना.
हा तर बेटा तयार हो जा,
आणि मूठ धवलं पण नाही बरोबर.
चर्चा सुधी पे.
चढच्या सुली पे.
कुशा
Jaya Jaya, how was feeling?
का दिसत म्हणा नाही, असून दे चला आता
नाही असून ते उलटा घेतले पण ठीक आहे. कसं वाटतं जया?
असतील नंतर दात बी नाही दिसणार म्हणा.
<laughs> जया कसं वाटतं?
गार गार.
गार गार ग.
चप.
तर मित्र अशा प्रकारे आणे आले आणि पाण्या नाना त्याला बोलते गद्दार आले गद्दार. तर मित्र अशा प्रकारे भाराबिरा नानाला बांधून झालेला जया जयला जा नाना मग आता पद्धतशीर ना आपल्या गाडीवर पण राज भारा दिले. ठीक आहे, नाना रिटर्न यायला लागेल तरी पण गाडी थोडंसं आपण बाहेर घेतले, थोडीशी हेल्प नानाला. तर चला पद्धतशीर जाऊ जया जेले, जया आंघोळ देतो तवरण हे पण भारा नाही, नाही जयाची फेरी झालीस वापस टाईम झाला असं आपल्याला. तर चला डायरेक्ट तुम्हाला आता आमच्या तल्यावर नेतो, डायरेक्ट तल्यावर ठेवायचं ते पद्धतशीर. तर मित्र समोर बघू शकता ह्यो आमचा वसारगावचा तला आणि इथं नाना डायरेक्ट आणले मूठ मूठ एकदम पाण्यात धवलं बघा कसं गोरं गोरं झालं, अख्खी माती निघली, आता अख्खा वजन निघून झालं यांच्या. आता हे पण भारा सगळं धावाचं आपण गाडी आणलं पद्धतशीर. नाना छत्रीनं हसतं, नाना घे घालांच्या काय ना हसतं. तू मासं का आणून देशील म्हणा?
अरे ना आता मासू द्या, औषध टाकले.
औषध टाकलं डायरेक्ट, मग कवा देशील आणून मग आता?
मग आता थांब 42 तारखेपर्यंत.
42 तारखे परत आवरे जवळची तारीख नको ना, थोडी लांबची दे ना.
मग आता येणार दे दे.
<laughs> ठीक आहे, तर चला मित्र जाऊ आता आपण डायरेक्ट जय जरा त्यांच्या घरा. रास फोन आले म्हणा त्याचं, तरी चप्पल आणायची होती, तरी चप्पल कशी मी गपचूप ठेवलेली पद्धतशीर. तर नाही टाइमपास करता डायरेक्ट जाऊ तर जय जरा त्यांच्या घरी. तर मित्र फायनली आता जय जरा त्यांच्या घरा आल्या.
कुठं थांबला रे तो?
हां
बरं थांबला कुठं अजून जावायला याचं तरी?
कोण ये नानाचा मित्र अजून एक थांबले बाहेर जाऊन आपण गाडी बिरी धावली पद्धतशीर, तर स्वतःला पण धावला. तर चला आता आतमध्ये जाम दिवसानंतर बाबूच्या रंग आल्या, मग त्या पोऱ्याचा रंग रिएक्शन बघू का नाही. हो बघ, अरे माणसाने खोटा तरी किती बोलायचा.
अरे आताच जाऊन आलो मी.
हा चल बोलतो ऑफिसला हाव ना इकडं आहो. बघ कसा घाबरेल. कोण आम्ही?
आईच्या गाव येत घाबरला घाबरला टाकलू. पहिलेपासून घाबरतो म्हणा, पण ठीक आहे. जया, जेवला का तू?
वा, आता येईल जेवण.
जया जेवतं त्यावर आपण फोन चार्जिंगला लावू, लगेच निघू पद्धतशीर.
तू बी जेवे ना.
का बोलतं? नाही, मी नाही जेवत आता.
आता बरोबर निघलो आलो का नाही?
बरोबर पोचलो ना आता आपण.
मग आता जा.
यो.
आता सकाळी ये ये ये.
माकल माकल माकल.
शाबास शाबास शाबास. राहू बा.
चड्डी मॅन.
कसा विजले हो ना मी.
मित्र, अशा प्रकारे सगळा काही ओके झालेला आणि जयेश दादा फटाफट जेवला माझ्यासाठी. आणि बाबा थोडा आपल्या बाबूशा जरा दोस्ती झाली. पहिले असा बाजूला गेला तरी किकलाचा, आता हसतो थोडा पावशेर पावशेर.
बाबू, दगडी शेटला हाय कर, हाय कर, हाय दगडी शेट.
हाय कर हाय. आ वा बेटा वा, हात तर मिला बेटा.
बघ, सेकंड सेकंड कर.
नाही, उतनी दोस्ती नाही हुई, पावरी दोस्ती नाही झाली. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू ना. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका. आणि आता चाललं दुसरी का आम्ही, तर त्याची पण व्हिडिओ बघू, तो सेकंड पार्टमध्ये येईल, कारण ही व्हिडिओ जाम पक्की मोठी होईल ना. पक्की व्हिडिओ मोठी झाल्यावर मला पण काटायला येतं बघायला. तुम्हाला तर येईल तर मला माहिती आहे, तुमचा विचार करून भाई पार्ट 2 बनवतो. चला, डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.